दाभोळकर हत्या संदर्भामध्ये आता महत्वपूर्ण घडामोड समोर येते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉ नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली आहे जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये यावर सुनावणी सुरू होती ती आता पूर्ण झाल्याने शुक्रवारी या प्रकरणी निकाल लागणार असून आरोपींना काय शिक्षा होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे काय हे संपूर्ण प्रकरण आहे तेच आजच्या जेम विशेषमध्ये पाहणार आहोत डॉक्टर दाभोलकर मॉर्निंग वॉकला गेले असताना ऑगस्ट रोजी त्यांचा झाडून खून करण्यात आलेला होता या घटनेने अवघे राज्य हादरले दाभोळकरांच्या हत्येनंतर तब्बल आठ वर्षांनी हा खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला आणि या हत्येचा तपास पूर्ण होऊन पुण्यातील विशेष न्यायालयाने पाच आरोपींविरोधामध्ये आरोप निश्चित केले आणि खटल्यास सुरुवात झाली जवळपास अडीच वर्षांपासून हा खटला चालू होता खटला सुरू व्हायला आठ वर्षे लागली पण अडीच वर्षातच आता निकाल आलेला आहे जो शुक्रवारी या संदर्भातला निकाल येणार आहे खटल्यातील विविध विसंगती काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून संजय साडविलकर यांनी डॉक्टर सिंह तावडे यांच्या विरोधात साक्ष दिली संजय साडविलकर याचे हिंदू जनजागृती समितीचे वैर होते खटल्यातील विसंगती आपण पाहतो विकास खंडेलवाल आणि मनीष नागौरी यांना अटक केली आणि पुणे पोलिसांनी सोडून दिले CBI ने विकास खंडेलवाल आणि मनीष बाबत स्पष्टीकरण न देताच क्लीन चिट दिली सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी असं सीबीआयने म्हटलं सचिन अंधुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी असल्याचं साक्षीदाराने सांगितलं साक्षीदार दोन हजार मध्ये म्हणाले सारंग अकोलकर आणि विनय पवार हे मारेकरी साक्षीदार दोन हजार मध्ये म्हणाले सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी ऍडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनी शरद कळसकर याला वापरलेले पिस्तूल फेकून देण्याचा सल्ला दिला असं सीबीआयने म्हटलं साक्षीदाराला न्यायालयासमोर आणले नाही पुराव्या अभावी अॅडव्होकेट पुनाळेकर जामीनावर मुक्त झाले विक्रम भावे याने गुन्ह्यात वापरलेले वाहन उभे करायला जागा दाखवली असं सीबीआयनं म्हटलं न्यायालयासमोर सीबीआयने पुरावा न दिल्याने विक्रम भावे जामीनावर मुक्त झाला अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये काम करायचे थांबवा नाहीतर तुमचा दुसरा गांधी करू अशा धमक्या वडिलांना मिळाल्या हमीद दाभोळकर यांनी ही साक्ष नोंदवली न्यायालयात दावा सिद्ध करण्यासाठी हमीदने पुरावेच दिले नाहीत सनातनकडून येणाऱ्या धमक्यांसंदर्भात सीबीआयला पत्रे लिहिली आणि कागदपत्रे दिली असं हमीदने म्हटलं हमीदने कोणतेही पत्र आम्हाला दिलेले नाही असं सीबीआयनं स्पष्टीकरण दिलं सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केले किरण कांबळेने दोन हजार तेराच्या घटनेतील आरोपी दोन हजार अठरा मध्ये ओळखले सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे याला सफाई या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केलं स्वतःला स्मृतीभ्रंश झाल्याचे किरण कांबळेने मान्य केले सीबीआयने पुणे मनपाच्या किरण कांबळे या सफाई कर्मचाऱ्याला साक्षीदार केलं तर दुसरीकडे दाभोलकरांना जखमी अवस्थेत बघूनही किरण चहा प्यायला निघून गेला विनय केळकर हा हत्येचा साक्षीदार बनला विनय केळकरने हत्येचे वर्णन तीन प्रकारे केले चारपैकी दोघांना मारेकरी ठरवले मात्र त्यातही विसंगती आढळली साक्षीदार कांबळे आणि केळकर म्हणतात की त्यांनी गोळ्या झाडल्याचे आवाज ऐकले घटनास्थळाजवळ नाकाबंदीसाठी तैनात पोलीस उपनिरीक्षक रानगट म्हणाले की असा काही आवाज ऐकू आला नाही दाभोलकरांच्या उजव्या भुवईमध्ये घुसून डोक्याच्या मागील बाजूने गोळी बाहेर पडली असं अहवाल नमूद करण्यात आलेला आहे दाभोलकरांवर चाललेली तिसरी गोळी आणि त्याचे कारतूस घटनास्थळी मिळालेले नाही सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे मारेकरी असल्याचं साक्षीदाराचं म्हणणं सीबीआयने सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांची ओळख परेडही घेतलीच नाही घटनास्थळाची श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली असं पुणे पोलिसांनी सांगितलं श्वान पथक धावोळकरांच्या निवासस्थानाच्या दिशेने न जाता विरुद्ध दिशेने गेलं पिस्तुलाने नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली असं सीबीआयनं म्हटलं ऑगस्ट दोन हजार तेरामध्ये दाभोळकरांच्या हत्येसाठी वापरलेले पिस्तूल सीबीआयच्या ताब्यात असताना त्याच पिस्तुलाने फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये पानसरे यांची हत्या झाल्याचा दावा करण्यात आला घटनास्थळी दोन जिवंत काडतुसे सापडली असं सीबीआयनं नमूद केलं जिवंत कारतुसांबाबत कसलीही स्पष्टीकरण सीबीआयने न्यायालयात दिलेले नाही घटनास्थळी दोन जिवंत कारतुसे सापडली असं सीबीआयचं म्हणणं होतं त्यावर सापडलेल्या कारतुसांवर हाताच्या बोटांचे ठसेही नव्हते मारेकऱ्यांनी दाभोलकरांवर पाठीमागून दोन गोळ्या झाडल्या असं सीबीआयनं सांगितलं प्रत्यक्षात दाभोळकरांना पाठीमागून दोन गोळ्या तर समोरून एक गोळी लागल्याचे अहवाल सांगतो गोळी झाडल्याने दाभोलकर जमिनीवर कोसळले असा दावा आहे दाभोळकरांच्या कपाळाच्या डाव्या बाजूस आणि पॅन्ट न फाटता उजव्या गुडघ्यास कसे खरचटले असा सवाल उपस्थित होतो हत्येच्या आदल्या रात्री नरेंद्र दाभोळकर कुठे होते हाही यातला महत्वपूर्ण सवाल आहे आमचे जे साधक आहेत विक्रम भावे त्यांना दोन वर्ष तुरुंगात ठेवलं गेलं आमच्या आश्रमामध्ये वैद्यकीय सेवा पुरणारे जे सिंग तावडे आहेत त्यांना सुद्धा गेल्या आठ वर्षापासून या प्रकरणात आरोपी बनवण्यात आला आहे या प्रकरणात हिंदुत्ववाद्यांची वकिली करणारे ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना सुद्धा अटकाव करण्यात आला होता एकूणच हिंदुत्ववाद्यांच्या विरुद्ध हे षडयंत्र रचण्यात आलं होतं आजच्या जयम विशेषमध्ये इतकंच सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र